Shri Swami Samarth priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्या गुरुवारी उद्यापन करावं, चौथ्या गुरुवारी करायचं की पाचव्या गुरुवारी करायचं, या संदर्भात सर्व काही माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण मार्गशीर्ष महिन्यातील आत्तापर्यंत तीन तीन गुरुवारी ही व्रत आहे, पूजा ती आपण मांडलेली आहे आणि महालक्ष्मी मातेची आपण वेगवेगळ्या प्रकारे खूप वेगवेग वेगवेगळ्या प्रकारे आपण तिची सेवा केलेली आहे. कुंकुमार्चन करणे, श्रीसुक्तम पाठाचे वाचन करणे, त्याचबरोबर मंत्र मंत्रजप आहे, अशी म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण आहे ती लक्ष्मीमातेची सेवा केलेली आहे आणि अशी सेवा आपल्याला पुढेही अजूनही करायची आहे. आणि लक्ष्मीमातेची सेवा केल्याने खरंच खूप घरातील वातावरण खूप हे आनंदमय होतं. आपल्या आयुष्यात असणारे जे प्रॉब्लेम असतात, ज्या अडचणी असतात, त्या सर्व काही हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते. मार्गशीर्ष महिना हा आहे तो श्रावण महिन्यासारखाच हा पवित्र महिना आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिन्याला जेवढं महत्त्व आहे ना, तेवढंच महत्त्व ह्या मार्गशीर्ष महिन्याला आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला दत्त महाराजांची, स्वामी समर्थांची आणि लक्ष्मी मातेची ही आपल्याला सेवा करायला मिळते. म्हणून हा हा जो महिना आहे हा खूप पवित्र महिना आहे. लक्ष्मी मातेचं व्रत केल्याने आपल्या आयुष्याचं खरंच सोनं होतं. खूप आमूलाग्र बदल घडून येतात. आपल्या आर्थिक अडचणी, आपले आर्थिक जे प्रॉब्लेम आहेत हे सर्वच काही हळूहळू दूर होत जातात. हा सर्व तुम्हाला थोडाफार तरी अनुभव तुम्हाला नक्कीच आलेला असेल प्रत्येकाला. का तर आत्तापर्यंत आपण तीन तीन गुरुवारी लक्ष्मी मातेचं हे जे व्रत आहे ते केलेलं आहे, तिची पूजा केलेली आहे, तिची आराधना केलेली आहे आपण. त्यामुळे आपल्याला थोडाफार तरी थोडाफार तरी फरक नक्कीच जाणवला असेल. मलाही तो जाणवलेला आहे. आणि घरातील वातावरण तर खूपच छान आणि सुंदर होत आहे. घरात भांडण तंडण अशा प्रकारचा कोणताही नाही, का तर लक्ष्मी मातेचा साक्षात वास आपल्या घरात आहे. म्हणून आपल्याला अशा प्रकारे जे घरातील वातावरण आहे ते खूप छान आणि सुंदर आपल्या घरातील राहते. यावर्षी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण पाच गुरुवार आलेले आहेत. पण उद्यापन हे कोणत्या गुरुवारी करावं हा प्रश्न प्रत्येकालाच पडलेला आहे. कारण की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. म्हणून हा प्रश्न प्रत्येकाला आहे की उद्यापन चौथ्या गुरुवारी का करायचं की पाचव्या गुरुवारी करायचं. तर उद्यापन हे उद्यापन हे आपल्याला पाचव्याच गुरुवारी करायचं आहे. चौथ्या गुरुवारी उद्यापन हे आपल्याला करायचं नाही. आता तुम्ही म्हणसाल की तुम्ही असं कसं म्हणताय की अमावस्या आहे आणि अमावस्येला आपण उद्यापन कसं करायचं.
अमावस्येला आपण उद्यापन हे करायचं, कारण की आपण आपल्या ज्या हिंदू हिंदू धर्मातील जो सर्वात मोठा जो सण असतो तो दीपावली आपण सगळेजण साजरे करतो. पण ह्या दीपावलीमध्ये आपण लक्ष्मीपूजन हे कधी करतो? लक्ष्मीपूजन हे कधी येतं? अमावस्येलाच असतं ना. मग अमावस्येला लक्ष्मीपूजन आपण करतो. त्या दिवशी आपण आपल्या हे करतो, कन् कन्यापूजनही आपण करतो. म्हणजे लक्ष्मी मातेचं आपण पूजन करतो त्या दिवशी. लक्ष्मी माता साक्षात आपल्या घरी त्या दिवशी येते. मग आपण एवढा मोठा सण जो आहे त्याचा आपण तो आपण अमावस्येलाच करतो, म्हणजे अमावस्येलाच तो येतो करतो. मग त्यावेळेस आपण लक्ष्मी मातेची जर पूजा केलेली चालते तर मग आत्ता का नाही? आत्ताही चालेल ना, कारण त्या त्यावेळेस आपण लक्ष्मी मातेचीच पूजा करतो आणि आत्ताही, आणि त्यावेळेसही कन्यापूजन करतो आणि आत्ताही आपल्याला तेच करायचं असतं ना. म्हणून मग आपण येणाऱ्या ह्या पाचवा पाचवा जो गुरुवार आहे तो अकरा जानेवारीला आहे. अकरा जानेवारीला आपण आपल्या व्रताचं आहे ते उद्यापन करायचं आहे. शेवटचा गुरुवार आहे तो अकरा जानेवारी दोन दोन हजार चोवीस याच दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. चौथ्या गुरुवारी कोणीही उद्यापन करू नका, कारण पाच गुरुवार हे दरवर्षी येत नाहीत. खूप खूप दिवसातून हे दोन तीन वर्षातून तीन वर्षातून पाच गुरुवार हे येत असतात आणि आत्ता हे आपल्याला आलेले आहेत पाच गुरुवार. तर आलेली ही जी संधी आहे आपल्याला पाचही गुरुवारी लक्ष्मी लक्ष्मी मातेचे व्रत करायला मिळणार आहे, तिची पूजा करायला मिळणार आहे. तर आलेली ही संधी आहे ही आपण सोडायची नाही. आपण पाचव्याच गुरुवारी आहे हे उद्यापन करायचं आहे. बरेच जणांच्या मनात असा प्रश्न असतो की अमावस्या ही वाईट असते किंवा अमावस्याला असं देवाचं कोणत्या अशा गोष्टी करू नयेत, काय करू, पण नाही. तुमच्या मनात हा असणारा जो गोड जो असं काय म्हणू शकतो आपण, गोड गैरसमज जो आहे तो तुम्ही दूर करा आणि येणाऱ्या या अमावस्यालाच जो पाचवा गुरुवार येणार आहे त्याच दिवशी आपण हे उद्यापन आहे हे करायचं आहे. अजून दोन गुरुवारी आपल्याला खूप छान प्रकारे अशी लक्ष्मी मातेची सेवा आहे ते आपल्याला करायची आहे आणि ती तुम्ही सर्वांनीही करा. लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या आपल्या हातून जेवढी तिची सेवा करणं शक्य होईल तेवढी आपण करत राहायचे आहे. आणि हे जरी व्रत संपलं तरी आपण नंतरही आपल्याच्यानं जेवढी होईल तेवढी आपण माता लक्ष्मीची आहे ही सेवा करायची आहे. मी ही सर्व सांगितलेली जर माहिती तुम्हा सर्वांना जर आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.